कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. रामदास कदमांची मुंबईत देखील कोंडी करण्याचा प्रयत्न. अनिकेत कदमांनी संजय कदम यांना निवडून आणण्याचा घेतला निर्धार. आमदार योगेश कदमांसमोर सख्या चुलत भावाने ठोकला शड्डू. राज्यातील 2 लाख विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात. 25 सप्टेंबरला प्राथमिक शिक्षकांचे काम बंद आंदोलन. गावकीच्या मीटिंगमध्येच केला महिलेचा विनयभंग. महाडमधील खळबळजनक घटना. आणि पनवेलमध्ये देखील खळबळजनक घटना उघडकीस. पोटच्या मुलीनेच आईला संपवले. आता पाहूया सविस्तर वृत्त. दापोली विधानसभेच्या राजकीय गोटातून एक मोठी बातमी समोर येते. शिवसेनेचे माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांची कोकणातील मुंबई स्थित असणाऱ्या दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघातील वोट बँकेला चांगलाच धक्का बसणार आहे. पाहूया यावरील एक स्पेशल रिपोर्ट.
काही दिवसांपूर्वी ramdas kadam यांचे सख्खे पुतणे सदानंद कदम यांचे चिरंजीव व दापोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार yogesh kadam यांचे सख्खे चुलत भाऊ अनिकेत कदम यांनी राजकारणात प्रवेश केलाय. आपल्या सख्ख्या चुलत भावाच्या विरोधात त्यांनी शड्डू ठोकत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय कदम यांना निवडून आणण्याची प्रतिज्ञा केली आहे व ते राजकारणात सक्रिय झालेले देखील पाहायला मिळत आहेत. दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघातील मुंबईत स्थित मतदारांचा जाहीर मेळावा नुकताच त्यांनी कांदिवली येथे घेतलाय. या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालाय. यावेळी ramdas kadam यांचे सख्खे लहान भाऊ सदानंद कदम तसेच मुंबईतील अनेक नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना अनिकेत कदम यांनी आपण राजकारणात का आलो आणि आपल्याच सख्ख्या चुलत भावाच्या विरोधात का आहोत हे लवकरच जाहीर सभेत सांगणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर ramdas kadam यांचे कट्टर विरोधक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम यांनी विद्यमान आमदार yogesh kadam आणि शिवसेनेचे माजी मंत्री ramdas kadam यांच्यावर देखील गंभीर आरोप केलेत.
बाबांनी पण सांगितलं, भावांनी पण सांगितलं की आता तू पण माझ्याबरोबर यायचं आहे. तर मी नक्की भावना सांगितलं की या वेळेला इलेक्शनचे 1 ते 1.5 महिना जे माझ्याकडून मी करता येईल ते मी सगळं करणार, त्यांच्याबरोबर फिरणार. आणि काही दिवसापूर्वी ज्या गोष्टी आपण ऐकतोय त्या गोष्टीवर पण आपण, मी, बाबा, भाऊ या गोष्टीवरती अजून आपण थोड्या दिवसांनी बोलू. आणि आज तर सगळे जेवढे लोक आलेत, गावी आपण नंतर परत भेटू, अजून लोक येतील आणि मुंबईवरून जेवढ्या लोकांना आपल्याला घेऊन जायचं आहे, प्रत्येकाने जिम्मेदारी घेऊन सगळ्यांनी यावं आणि आपण भाऊंना कसंही करून आमदार बनवावं.
आणि मग रोजगार देणार असेल मग कंपन्या बंद ठेवून कसला रोजगार देणार आहे? आणि मग हे सगळ्या लोकांच्या आता डोक्यात आलेलं आहे. हे सगळे या ठिकाणी भानगडी जे व्हायचे त्याचे सगळे आरोपी आम्ही असायचो. बाम लावून लढायचं आणि दाखवायचं मी काहीतरी आहे, ह्याच्या अंगाला कधीच काही लागलेलं नाही.
आमदार yogesh kadam यांनी संपूर्ण मतदारसंघात जे बोलतो तेच करतो असे बॅनर लावले आहेत. मग नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांना 25,000चा लीड देऊन एक मत जरी कमी असेल तर निवडणूक लढणार नाही अशी माध्यमांसमोर गर्जना केली होती. पण निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने 8,500चा मताधिक्य घेतलाय. yogesh kadam जर बोलतो तेच करतो असे बॅनर लावत असतील तर जे बोलतो तसेच त्यांनी वागावे आणि जनतेसमोर दिलेला शब्द पाळावा असे माजी आमदार संजय कदम म्हणालेत.
आणि मग हे सगळं करत असताना परवा त्या ठिकाणी खेडमध्ये दापोलीमध्ये बॅनर फाडला गेला. बॅनरवरती सगळीकडे फोटो, काय फोटो होते बॅनरवरती, लिहिलेलं खाली स्लोगन yogesh kadam, ramdas kadam आणि त्याची सून, आणि खाली लिहिलेलं आहे जे मी बोलतो तेच करतो आणि करतो तेच बोलतो, असंच लिहिलंय ना. ते बॅनर सगळीकडे होता, व्हायरल होत आहे. आम्ही त्याच्यावर सांगितलं, त्याने बोललंय ramdas kadam की तटकरेने मी 25,000 लीड नाही दिला तर मला ramdas kadam म्हणतात, मी परत या ठिकाणी येणार नाही मतं. पोरगा काय बोला, बाबा तेवढं काय होणार नाही, आपण जेवढे पैसे घेतले त्यात 25,000च्या खाली ते येणार नाही. आणि मग पोरगा या ठिकाणी yogesh kadam ओरडला की 25,000पेक्षा एक मत कमी पडलं तर मी निवडणूक लढणार नाही, मला yogesh kadam म्हणतात. आता मध्ये बॅनरवरती लिहिलंय बोलतो तेच करतो आणि करतो तेच बोलतो. आपल्या सगळ्या शिवसैनिकांनी दाखवून दिलंय, तुझी 25 सोड, 20 सोड, 15 सोड, 10 सोड, 5 सोड, आम्हीच तिथं लीड घेतलेला आहे. आपण लीड घेतलाय ना, आपण तिथं 8,500 मतं त्याच्यापेक्षा अधिकची घेतली. आता तर या ठिकाणी मुंबईच्या लोकांनी सगळं डोक्यातच घेतलंय, याचा सापच सुपडा साफ करायचं. आणि मग आमच्यासमोर उमेदवार कोण हा नाही, मी तर आमदार झालेलाच आहे, जिल्हाप्रमुख म्हणून माझ्या जबाबदारी आहे. तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी आयुष्यात मदत केली चांगली, सगळ्यांनी गावाकडे जायचं, जसं 90ला गेलो होतो आपण तीच परिस्थिती मी सगळे करायचं. गाड्यांची व्यवस्था आपण या ठिकाणी करतोय.
राज्यातील सुधारित शिक्षक संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली आहे. याला राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी कडाडून विरोध केला आहे. ही अंमलबजावणी सुरू झाल्यास राज्याच्या ग्रामीण भागातील 1,85,000 विद्यार्थी आणि 29,000हून अधिक शिक्षकांचे भवितव्य अंधारात जाण्याची भीती व्यक्त होत आहे. शासनाने हे दोन्ही निर्णय रद्द करावेत यासाठी राज्यभरातील सर्व शिक्षक संघटना एकवटल्या आहेत. येत्या 25 सप्टेंबर रोजी सर्व प्राथमिक शाळांचे शिक्षक सामूहिक रजा आंदोलन करीत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढणार आहेत. नवीन धोरणानुसार 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असल्यास शाळांवर केवळ एकच कायम शिक्षक दिला जाणार असून त्यासोबत सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने नेमणूक केली जाणार आहे. यामुळे शाळांचा दर्जा घसरून त्या बंद पडण्याची भीती शिक्षक संघटनांनी व्यक्त केली आहे.
राज्यातील सर्व संघटनांनी 25 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. नवीन शासनाने जे संच मान्यतेचं आणि विद्यार्थी पटसंख्येचं 5 सप्टेंबरचा जो GR आहे तो तातडीनं माघार घ्यावा, अन्यथा ग्रामीण भागातील पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम होणार आहे. राज्यामध्ये सरासरी 15,000 शिक्षक अतिरिक्त होत असून 2 लाख विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणवत्तेचं नुकसान होणार आहे. ज्या शाळा पटसंख्या अभावी कमी होणार आहे त्या ठिकाणी शासनानं एक सेवानिवृत्त शिक्षक धरण्याचं निश्चित केलेलं आहे आणि हे विद्यार्थ्याच्या गुणवत्तेवरती परिणाम होणार आहे. शासनानं हा निर्णय तातडीनं मागं घ्यावा, अन्यथा 25 सप्टेंबरला राज्यातील सर्व शिक्षक एक दिवसाची रजा टाकून जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन करणार आहेत.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील विनयभंगाच्या घटना घडत असताना महाड MIDC हद्दीतील पिंपळवाडी वांद्रे कोंड येथे गावातील दत्त मंदिराचे बांधकामाबाबत घेण्यात आलेल्या गावकीच्या मीटिंगमध्ये खळबळजनक घटना घडलेली आहे. यावेळेस आपल्या पती व मुलाला गावच्या मीटिंगमध्ये मारहाण केली असता एक महिला भांडण सोडवण्यासाठी गेली होती. त्याच वेळेस दोघांनी महिलेला धक्काबुक्की करून तिच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. तू आमच्यामध्ये आलीस तर तुला बघून घेऊ असे बोलून ढकलून दिले. याबाबत आरोपी सुनील लक्ष्मण पवार वय वर्ष 30 व अक्षय गणेश पवार वय वर्ष 32 दोघेही राहणार वांद्रेकोंड यांच्या विरोधात विनयभंग व अन्य कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महाड MIDC police करत आहेत. घरगुती वादातून पोटच्या मुलीनेच आईची हत्या केल्याची खळबळजनक घटना पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे. प्रिया नाईक वय वर्ष 44 असे हत्या झालेल्या महिलेचे नाव असून पनवेल शहरातील मणिकनगर सोसायटीमध्ये त्या आपल्या कुटुंबासह राहत होत्या. या प्रकरणात पनवेल शहर पोलिसांनी प्रियाची मुलगी आणि अन्य 2 आरोपींना अटक केली आहे. पोलीस तपासात मिळालेल्या धागेदोऱ्यांच्या आधारे प्रथम 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्यांच्या मुलीचा देखील त्या हत्येत सहभाग असल्याचे उघड झाले. त्यानंतर पोलिसांनी तिलाही अटक केली आहे. पुढील तपास सुरू असून या घटनेमधील नेमका कारण शोधण्याचे प्रयत्न पोलीस करत आहेत.
दिनांक 13 तारखेला माणिकनगर नावाची सोसायटी आहे पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत. तिथं एका फ्लॅटमध्ये एका महिलेचा, तिचं नाव प्रिया नाईक आहे, मृतदेह संशयास्पद स्थितीत आम्हाला आढळून आला. मग त्या प्रकरणात आम्ही अकस्मात मृत्यू दाखल केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं तेव्हा असं निदर्शनास आलं की कुणीतरी तिचा गळा आवळून खून केलेला होता.
त्यामुळे आम्ही सदर प्रकरणात 14 तारखेलाच खुनाचा गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून याचा तपास आम्ही पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेबांकडे दिला. त्यांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला, तांत्रिक विश्लेषण केलं, साक्षीदारांकडे विचारपूस केली. त्यावरून असं निष्पन्न झालं की ही जी मयत महिला आहे तिची मुलगी प्रणाली नाईक हिने तिचे जे साथीदार आहे दोन, विवेक पाटील आणि विशाल पांडे यांच्यासह आईच्या खुनाचा कट रचला आणि त्या कट रचल्यावरून 13 तारखेला हा विवेक पाटील, विशाल पांडे हे मयताच्या घरी गेले आणि त्यांनी तिच्याच ओढणीने गळा आवळून खून केला. मग या प्रकरणात या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आज रोजी कोर्टात जेव्हा आपण सादर केलं तेव्हा पुढील तपासासाठी 23 सप्टेंबरपर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने मंजूर केली. आतापर्यंत झालेल्या तपासात असं दिसून येतं की ही जी प्रणाली नाईक नावाची आरोपी आहे तिचे तिच्या आईसोबत वाद व्हायचे. तिची एका तरुणासोबत मैत्री होती हे पण कारण होतं. त्यानंतर तिची अशी इच्छा होती की घरातला सगळा व्यवहार कारभार तिच्याकडे यावा आणि त्यामुळंच तिनं हे कट रचलाय असं प्रथमदर्शनी दिसून येतं.
लांजा शहरामध्ये साटवली रोड ते ST depot या दरम्यान मातीचा भराव असल्याने विद्यार्थी, नागरिक यांची होणारी गैरसोय लक्षात घेता या अंतरादरम्यान अंडरपास ब्रिज म्हणजेच पुलाखालून जाणारा मार्ग मंजूर करावा अशी मागणी लांजा शहर समन्वय समितीच्या वतीने करण्यात आली असून याबाबतचे निवेदन खासदार narayan rane यांना रविवारी सादर करण्यात आले. काल कणकवली येथे प्रहार भवनमध्ये पत्रकार परिषद घेत आमदार nitesh rane यांनी माजी आमदार परशुराम उपरकर यांच्यावरती ब्लॅकमेलर म्हणत आरोपांच्या फैरी झाडल्या होत्या. आज माजी आमदार परशुराम उपरकर यांनी आमदार nitesh rane यांच्यावर केलेल्या टीकांचा खरपूस समाचार आपण पाहूयात. यावेळी ते कणकवली येथील संपर्क कार्यालयात बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी आमदार nitesh rane यांना थेट इशाराच दिला आहे.
ब्लॅकमेलर म्हणण्यापेक्षा नितेश राणेंनी स्वतःच्याकडे बघावं. स्वतः खंडणीखोर म्हणून आपल्या विरोधात सांताक्रूज पोलीस स्टेशनला 239/17 या नंबरनी गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यामुळे खंडणी त्या हॉटेलवाल्यांनी खंडणी दाखल केल्याचा तुमच्यावरती गुन्हा केला. त्यामध्ये 2 मुस्लिम व्यक्ती अटक झालेले आहेत. हे नितेश राणेंनी विसरू नये. म्हणजे मला खंडखोर म्हणण्यापेक्षा, मला हप्तेबाजी म्हणण्यापेक्षा खंडणीखोर आपण आमची लायकी काढण्यापेक्षा तुमच्या वडील मुंबई येथे शिवसेनेतून तुमची हकलपट्टी केली ते बाळासाहेबांनी हकलपट्टी केली ते बघा. आणि तुम्ही आमची लायकी काढता तर तुमच्या वडिलांना 90 सालामध्ये आम्हीच आणले आणि आमच्यासारख्या अनेक शिवसैनिकांनी निवडून आणले. त्यावेळी आमची लायकी नव्हती काय निवडून आणलं त्यावेळी?
खेड शहरातील 56 वर्षांची अविरत परंपरा असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विराजमान झालेल्या कोकणचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आज माधवबाग व इन्फिगो I care सेंटरच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्रचिकित्सा, नेत्र तपासणी व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. कोकणचा राजातर्फे आयोजित या संयुक्त उपक्रमाला खेड शहरातून भरघोस प्रतिसाद मिळत आहे.
प्रतिवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील आपण 56 वर्षांची परंपरा अखंड अविरत पार पाडत आहोत. इथे आपण कोकणचा राजा याचं आगमन झालेलं आहे. आजचा जेवढ उद्या विसर्जन आहे, उद्या भव्य अशी मिरवणूक पार पार पडणार आहे. आज त्यानिमित्ताने आपण एक लोकांच्या सेवेउपयोगी असा एक डोळ्यांचा चेकअपचा कार्यक्रम माधवबाग व इन्फिगो यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खेडच्या वतीने आपण एक डोळ्यांचा चेकअप कॅम्प तसेच सर्व जनरल चेकअपचा कॅम्प आपण इथे लावलेला आहे. ते तुम्ही पाहू शकता की भरभरून लोकांची येथे उपस्थिती लाभत आहे, त्याचा उपभोग घेत आहे. आम्ही असे विविध कार्यक्रम या गणेशोत्सवानिमित्त राबवत असतो. आता पुढे नवरात्र देखील येत आहे, ते असे विविध कार्यक्रम राबवणार आहोत. तुम्ही खेडवासींचे साथ आमच्या शिवसैनिकांच्या पाठीशी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी अशीच सदैव राहू दे अशी मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
नवी मुंबईतील उलवेमध्ये सामाजिक क्षेत्रात आघाडीवरती असलेले आणि सातत्याने 6 वर्षे उलवेकरांसाठी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवणारे शिवसंघर्ष प्रतिष्ठान मार्फत यंदा देखील भव्यदिव्य स्वरूपात नवरात्र उत्सव साजरा होत आहे. शेकाप नेते प्रीतम म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडत असून दिनांक 15 सप्टेंबर रोजी नवसाला पावणारी उलवेची महाराणीचा नेत्रदीपक पाद्यपूजन सोहळा अतिशय उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. उलवे सेक्टर 20 रेडक्लिफ शाळेजवळच्या भव्य मैदानात फटाक्यांच्या आतिषबाजीत देवीच्या पायांचे आगमन झाले. यावेळी शिवसंघर्ष प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अखिलदादा यादव यांनी सपत्नीक देवीचे मनोभावे पाद्यपूजन केले. त्यानंतर होम हवन आणि महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रतिष्ठानच्या महिला सदस्या, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि असंख्य उलवेकरांनी हजेरी लावत नवसाला पावणारी उलवेकरांची महाराणीच्या नेत्रदीपक पाद्यपूजन सोहळ्यात सहभाग घेतला.
आणि हा आमचं शिवसंघर्ष प्रशासनिक संघटना आहे. उलवे नोडमध्ये आम्ही 6 वर्ष झालं आम्ही हे प्रोग्राम साजरा करत आहोत. तर ह्याच्या दहीहंडीसुद्धा पण आम्ही असंच याच जल्लोषने साजरा करतो. आणि हा नवरात्र उत्सव उलवेची महाराणी हे आम्ही नाव दिलेलं आहे. आणि हे नाव नाही आहे तर हे नवसाला पावणारी देवी उलवेची महाराणी आहेत. आणि ह्याच्यामध्ये आमचे महिला गट असतील किंवा आमचे सदस्य असतील, सगळी मन लावून हे 9चे 9 दिवस आणि दसऱ्याच्या दिवशी आम्ही भंडारा ठेवून प्रोग्राम साजरा करतो. आणि ह्या माध्यमातून तुम्हाला नवरात्रीमध्ये एक मला सांगायचं आहे की ह्या 9चे 9 दिवस आगमन आणि दसरा आणि परत विसर्जन या पूर्ण पिरियडमध्ये ना आम्ही मन लावून माझे आणि माझे जेवढे कार्यकर्ता किंवा महिला मंडळ असतील, अध्यक्ष असतील, ते सगळे मन लावून इथं कामं करतात.
एक गाव एक गणेशोत्सव ही संकल्पना शतकोत्तर यशस्वी राबवणाऱ्या रोह्याच्या सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्टतर्फे हितगुज या सदरांतर्गत दक्षिण रायगडमधील सुप्रसिद्ध शल्यचिकित्सक डॉक्टर अपूर्व भट यांची प्रकट मुलाखत रोह्यातील ख्यातनाम ॲडव्होकेट पल्लवी निखिल दाते यांनी घेतली. अत्यंत खुमासदार अशा या मुलाखतीमध्ये ॲडव्होकेट पल्लवी दाते यांनी विचारलेल्या प्रश्नांना डॉक्टर अपूर्व भट यांनी अत्यंत अभ्यासपूर्वक उत्तरं दिली. उत्तरोत्तर रंगलेल्या या मुलाखतीमधून डॉक्टर अपूर्व भट यांचा आजवरचा प्रवास अलगदपणे उलगडला होता. सर्जरीच्या क्षेत्रामध्ये डॉक्टर अपूर्व भट यांनी रोह्यात उपलब्ध करून दिलेल्या अद्ययावत सुविधा, शिक्षण घेत असताना झालेल्या स्ट्रगल, त्यांच्या भविष्यातील योजना याविषयी या मुलाखतीच्या माध्यमातून उपयुक्त माहिती मिळाली. यावेळी रोहेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गणेशोत्सव ट्रस्ट रोहा अध्यक्ष चंद्रकांत पार्टे, उपाध्यक्ष अमय जोशी आदींसह सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. हा कार्यक्रम अतिशय उपयुक्त असल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसून येत होता.
माझी अशी एक इच्छा आहे की पेणपासून महाडपर्यंत जो काही 100-120 किलोमीटरचा हा मुंबई गोवा हायवेचा पट्टा आहे, मग आपली कोकण किनारपट्टी पकडली तर साधारण तेच तालुके, मुरुड असेल, म्हसळा, श्रीवर्धन, अगदी महाडपर्यंत, ह्या पट्ट्यामध्ये कुठलं मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही आहे. आणि इथून जर का काही मोठी इजा झाली तर मुंबईला किंवा पनवेलपर्यंत धाव घेण्याच्या शिवाय दुसरा काही फार पर्याय नाही आहे. तर असं एक मोठं हॉस्पिटल बांधावं जिथे हे 5-6 तालुक्यांचं ड्रेन घेऊ शकतं आणि ह्या 5-6 तालुक्यांचा एक केंद्रबिंदू म्हणून रोहा डेव्हलप होऊ शकतं, अशी एक माझी इच्छा आहे.
दापोली तालुक्यातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक हेदुकर यांच्या परिवाराच्या घरचा गणेशोत्सव अगदी आनंदी आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. जुन्या चालीरीती सांभाळत तसेच देखाव्याची जुन्या पद्धतीची सजावट आकर्षक होती. कोकणातील जुनं घर, अंगणात तुळस, ग्रामीण भागात भक्तिभावाने साजरा करण्यात येणारा हा सोहळा प्रत्येक घरात आनंदी आनंदाने साजरा होतोय. रत्नागिरी शहरामध्ये आज ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी धनंजी नाका ते मारुती मंदिर मार्गे थिबा पॅलेस मार्गावरती एक रॅली काढण्यात आली. तसेच कोकण नगर ते मारुती मंदिर मार्गे उद्यमनगरहून पुन्हा कोकण नगर येथे दावते इस्लामी यांची एक ईद ए मिलादची रॅली काढण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम समाजाचे वयोवृद्ध जाणकार लोक तसेच लहान मुलं मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये चार चाकी गाडी, टेम्पो, दुचाकीहून लोक सहभागी झाल्याचे दिसून आले. या दोन्ही रॅलीचे स्वागत मारुती मंदिर येथे श्री रत्नागिरीचा राजा आणि उदय सामंत प्रतिष्ठान यांच्या वतीने पुष्पगुच्छ व पेढे वाटून स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने दोन्ही धर्माचे लोक उपस्थित होते. यावेळी लोकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. ईद ए मिलाद मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले चित्र दिसत होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून आज रॅलीमध्ये हे चित्र दिसत होते.
ईद मिलादुन्नबी का दिन है. ये दिन मुसलमानों के लिए सबसे बड़ा दिन और सबसे बड़ा जश्न है, क्योंकि इसी दिन हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम इस दुनिया में तशरीफ़ लाए. हमारा कुरान, हमारी हदीसें, हमारी इस्लामी किताबें ये कहती है कि हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सबब ये पूरी दुनिया को बनाया गया, क्योंकि उन्हें इस दुनिया में भेजना था और फिर उन्हें इस दुनिया में भेजा गया. और उनके आने से जो लोग गुमराही में भटक रहे थे, गुनाह कर रहे थे, जराइम कर रहे थे, क्रिमिनल हो चुके थे, हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इस दुनिया में आने से लोगों को हिदायत का रास्ता मिला, सीधा रास्ता मिला, पड़ोसी के हुकूक पता चले, बड़ों का अदब ताज़ीम पता चली, छोटों पे शफ़क़त और मेहरबानी करना पता चला. तो आज का ये दिन अल्लाह पाक का मोमिनों पर बहुत बड़ा एहसान है. उसके शुक्राने में हमने ये जुलूस मिलाद निकाला है कि आज हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मौलूद है, जिसे हम ईद मिलादुन नबी कहते हैं.
MIM पक्षाचे नवी मुंबई, रायगड तसेच कोकण विभागीय प्रभारी तथा महाराष्ट्र महासचिव तसेच विद्यार्थी आघाडीचे हाजी शहानवाज खान यांनी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद निमित्त सर्व कोकणवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत.
तमाम कोकणवासियों को मेरी तरफ से और तमाम गणेश भक्तों को और तमाम ईद मिलादुन्नबी में हमारे प्रॉफिट को चाहने वालों को, तमाम मुस्लिम समाज को मेरी तरफ से हार्दिक शुभेच्छा और बहुत बहुत मुबारकबाद है. हमारे कोकणवासी को किसी की बुरी नजर न लगे, जो हिंदू मुस्लिम एकता के दुश्मन हैं और लड़ाना चाहते हैं, एक साजिश रचना चाहते हैं, उनकी हम हमेशा अब तक का तो साजिश नाकाम करते आए हुए इस बार हमेशा नाकाम कर देंगे. आपको बप्पा के सामने प्रार्थना है और यही मेरी ईद मिलादुन्नबी के अंदर दुआ है कि अल्लाह ताला हमारी ये दुआ कबूल करे.
शेतकरी कामगार पक्षातर्फे पेण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी गणपती बाप्पा देखावा रील्सचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण 350 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या गणपती देखावा रील्समध्ये पालीच्या पेडली गावातील सुशांत पडवळ यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम 25,000 व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तर रोह्याच्या शुभम ज्ञानेश्वर खरिवले यांनी द्वितीय आणि वडखळच्या ऋषिकेश नारेश पाटील यांनी तृतीय क्रमांक पटकावलाय. त्यांना अनुक्रमे 15,000 व 10,000 रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देण्यात आले. तसेच उत्तेजनार्थ बक्षीस आणि ज्या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता त्यांना सर्व स्पर्धकांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.
आम्ही जेव्हा ह्या गणपती रील कॉम्पिटिशन पाहिल्या तेव्हा मला नक्कीच हे मांडायला आवडेल की मी बऱ्याचशा बहुतांशी रील्स त्यातल्या पाहिल्या आणि आपल्या युवकांमधली, आपल्या समाजामधली कला जी आहे ती घराघरांमध्ये कशा पद्धतीने असते याचं उत्तम उदाहरण होतं. मला वाटतं आपल्यापैकी पण बहुतांशी लोकांनी त्या रील्स पाहिल्या असतील. आपण सांगू शकतो की बाबा आज ज्या प्रकारची कला प्रत्येक घरामध्ये उपलब्ध आहे, ही जी आपली कलाकार मंडळी आहे, ही कलाकार मंडळी कला कुठून येते? कला येते इमॅजिनेशन मधून. ज्यांना इमॅजिन करता येतं त्यांना व्हिजन पण मांडता येतं. आपल्यामध्ये मी बिलीव्ह करतो स्वतः की इथे ते युवक आहेत जे खरोखर स्वतःचं भवितव्य घडवू शकतात त्या कलेच्या माध्यमातून, त्या कलेचा वापर करून, ह्या सगळ्या विजनचा वापर करून ते नक्कीच व्यावसायिक बनू शकतात, प्रबळ बनू शकतात.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.